तर या ठिकाणी बघा मैत्रिणींनो, हे आपलं ब्लाऊज आहे, बोटनेकचं ब्लाऊज शिवलं आहे मी, खूप छान शिवलं आहे. म्हणजे मला नवीन नवीन व्हेरिएशन करायला खूप आवडतात. तर या पद्धतीने ब्लाऊजला स्लीव्जला डिझाईन लावली मी. या ठिकाणी बघा ब्लाऊजला डिझाईन लावली आपण, म्हणजे स्लीव्जला या ठिकाणी. आणि वन टक्स टू टक्सचं ब्लाऊज आहे पूर्णपणे. समोरून मी त्याचा चौकोनी गळा घेतला या पद्धतीने बघा. आता त्याला आपल्याला हुकाय पट्टी बसवायची, पूर्ण ब्लाऊज शिवलं आहे मी. आणि पाठीमागच्या साईडनी या पद्धतीने त्याला पॅच लावलेला आहे साडीतला. तर वेगवेगळे डिझाईन्स कसे करायचे तर ते मला खूप आवडतं करायला, म्हणून मी करते. तर याला आता हुकाई पट्टी बसवू आपण. तर हा कपडा बाहीला आपण साडीतला जो कपडा निघाला तो बाहीला अटॅच करून घेतला आहे आणि त्याला साईडने असे गोट लावून घेतले. आता याला आपण हुकाई पट्टी कशी बसवायची ते बघूया. चला, यामध्ये आपल्याला काय करायचं, हुकाई पट्टीला तर हा कपडा आहे, हा डबल फोल्डचा कपडा आहे, म्हणजे एकदम छान असं व्यवस्थित हुकाय केलं तर मग ते निघत नाही. नाहीतर काय होतं, आपण दोन तीन वेळा कस्टमरने घातलं की हुक लगेच निघून येतं. तर त्यामुळे आपण काय करायचं, आता हुकाय पट्टी बसवूया आपण. खूप दिवस झाले व्हिडिओ आले नाहीत, कारण थोडंसं काम चालू होतं माझं पण आणि क्लासेस पण चालू आहेत, त्यामुळे काय झालं खूप दिवस झाले व्हिडिओ आले नाही. तर आता आपण हुकाय पट्टी बनवून घेऊया. तर चालू असताना व्हिडिओ कोणाला काही कमेंट करायचे असतील तर विचारू शकता, काही अडचणी असतील तर. आणि हो, आपला स्टिचिंगचा क्लास आहे तो रेग्युलर चालूच राहील. आता मध्ये आपण थोडे दिवस ब ऑनलाईन म्हणजे मी तुम्हाला यूट्यूबवर व्हिडिओ बंद केले होते टाकायचे, पण आता आपण चालू करूया, कारण माझ्या पाठीमागं थोडंसं काम होतं, सासऱ्यांचं श्राद्ध असल्यामुळे मला वेळ मिळाला नाही मशीनवर बसायला. म्हणजे व्हिडिओ बनवलेत पण एडिटिंग करायला वगैरे वेळ नाही मिळाला. तर आता आपण बघूया हुकाय पट्टी कशी बसवायची. तर या पद्धतीने आपण आता हा जो एक समोरचे भाग आहेत आपले दोन्ही पार्ट एकदा समोरासमोर ठेवून बघायचे आपण एकसारखे आहेत का. तर बघा या पद्धतीने दोन्ही पण एकसारखे आहेत. तर यात एखादं कमी जास्त असेल तर ते आपण व्यवस्थित असं पाहून घ्यायचं आणि मग ते शिलाई करायला सुरुवात करायचं. हां, हॅलो हॅलो, आता आपण बघूया हुकाय पट्टी कशी बसवायची. तर हा जो कपडा आहे का या बाजूने हा, आता या बाजूने आपण हुक बसवणार आणि लूक त्या बाजूने बसवणार. तर मग समोरच्या बाजूने काय करायचं, एकदा जो आपला कपडा आहे का तो एकसारखा कट करून घ्यायचा. आता हा सेम कट झाला.
आता या ठिकाणी आपण काय करणार, हा कपडा फोल्ड करून घेणार या पद्धतीने. आणि आपल्याला हा कपडा फोल्ड करूनच घ्यावा लागतो, नाहीतर काय होतं मग खालच्या बाजूने धागे वगैरे निघतात. आणि आता हा सरळ असा जोडून घ्यायचा. तर यामध्ये मी भरपूर आपले लाईव्ह झालेले आहेत, ज्यामध्ये की मी तुम्हाला प्रिन्स कटचं ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेलं आहे. ज्यांना कोणी शिकायचं असेल त्यांनी नक्की ते व्हिडिओ जाऊन पहा. आता या वरच्या बाजूने पण आपण कट करून घेणार आणि या ठिकाणी असा हा कपडा फोल्ड करून घेणार. आणि जे कोणी ब्लाऊजमध्ये इंटरेस्टेड असतील त्यांनीच लाईव्हमध्ये क्वेश्चन आन्सर करा. यामध्ये आता आपण या ठिकाणी दापटीप देऊन घेऊ. आता हा जो कपडा आपण स्टिच करून घेतला हा यामध्ये या पद्धतीने आतमध्ये टर्न मारून घ्यायचा आणि आतल्या बाजूने पण बघायचं तुम्हाला हा कपडा जास्त होतोय का कमी होतोय का, तर त्या हिशोबाने आपण हा कपडा ठेवायचा. आता मी याला आणखी एक फोल्ड मारून घेतलाय आणि या पद्धतीने आपण आता हा सरळ आहे का असा दुमडून घ्यायचा आणि याला आपण आता टीप देऊन घेऊ. अगोदर आपण बाजूने टीप देऊन घ्यायची आणि हे बघा हा जो फोल्डचा भाग आहे का या बाजूनीच टीप घ्यायची आपली व्यवस्थित.
येऊ का गं? ए, येऊ का?
यामध्ये बघा आता आपण दुसरी टीप घेऊया या बाजूने.
या पद्धतीने बघा आता आपण आपण या बाजूने हुक बसवणार आहोत. ही पट्टी आपण व्यवस्थित अटॅच केली. या पद्धतीने खालच्या बाजूने व्यवस्थित आली आणि वरच्या बाजूने पण व्यवस्थित आली. तर या पद्धतीने व्यवस्थित असे अटॅच करायचे. आता दुसऱ्या बाजूने आपण लुक बनवणार. या बाजूने तुम्हाला वाटलं तर तुम्ही धाग्याचे लुक बनवू शकताय किंवा तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही या ठिकाणी डायरेक्ट कापडाचेच लुक बनवू शकताय. नाही, एका ताईंची कमेंट आली, तुम्ही त्यामध्ये प्रेस वापरत नाही का? तर मी वापरते, प्र प्रत्येक ठिकाणी प्रेस वापरते. तर त्याचे डिटेल व्हिडिओ प्रेस कशी वापरायची ते पण मी सांगितलेलं आहे. तर या ठिकाणी बघा आता आपण हा कपडा पण आतमधून याच पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आणि तुम्ही जितकी फिनिशिंग द्याल, जितकं व्यवस्थित कराल, हा कपडा जर आपण सरळ असाच ठेवला तर तो व्यवस्थित बसत नाही. आणि आपला आता नेक्स्ट व्हिडिओ येणार आहे आजचा, आज टाकेल की उद्या टाकेल नाही सांगता येणार, पण आजचा व्हिडिओ येणार आहे आपला की म्हणजे उजव्या आपला शोल्डर जर आपण ब्लाऊज शिवून तयार झालं तर त्याचं शोल्डर उतरतं कसं, तर तो व्हिडिओ येणार आहे. तर यामध्ये बघा आत्ता मी तुम्हाला या बाजूने लुकपट्टी बनवून दाखवते. तर आपण ही खालच्या बाजूने लावायला सुरुवात केली. आणि ज्यांना कोणाला स्टिचिंग रिलेटेडच व्हिडिओ विचारायचा आहे त्यांनीच मला कमेंट करा, एक्स्ट्रा कोणी कमेंट करू नका. या पद्धतीने आपण आता ही पूर्ण स्टिचिंग करून घेणार आहोत. एक मिनिट, आमची लाईट गेली, एक मिनिट. तोपर्यंत कोणाला काही कमेंट करून विचारायचं असेल तर विचारू शकताय.
तर या बाजूने आपण लुकपट्टी बनवणार आहोत. गावाकडे असल्यावर हे असं इश्यू असतं. आता या ठिकाणी आपण ही सरळ स्टिच अशी ही पूर्ण टीप आपल्याला देऊन घ्या. आणि ज्यांना कोणाला म्हणजे पॅटर्न पण माझ्याकडे आहेत, कोणाला जर लागत असेल तर त्यांनी नक्की कमेंट करा. या ठिकाणाहून आपण लावायला सुरुवात करू. आता आपण ती त्या बाजूने हुकपट्टी बसवली, त्या बाजूने आपण लुकपट्टी बसवतोय. आणि याचे धाग्याचे पण लुक बनवायचे मी तुम्हाला शिकवून देईल, किंवा म्हणजे कसं काही काहींना कंटाळा येतो किंवा बनवता येत नाही धाग्याचे लुक, तर त्यांनी या पद्धतीने बनवा. मग या पद्धतीने आता प्रत्येक ठिकाणी आपण दाबटीप वापरतोय. आता या ठिकाणी पण आपण दाबटीप वापरणार. तर हा आपण खालच्या बाजूने मॅचिंगचा धागा वापरला आहे, म्हणजे तो चॉकलेटी कलरचा, कारण ब्लाऊजमध्ये चॉकलेटी कलर आहे साईडला.
तर या पद्धतीने बघा आता हा फोल्ड करून घ्यायचा या पद्धतीने. आता हे आपण एकदा डायरेक्ट आपण याला पूर्ण टीप देऊन घेऊ. म्हणजे तुम्ही पण असंच करायचं. आपण काय करतो, याला थोडं थांबून थांबून मग लुक बनवतो, मग त्यामुळे काय होतं कधी कधी ते ब्लाऊज फसकल्या जातं. तर याला अगोदर डायरेक्ट एक ही अशी टीप देऊन घ्यायची. हां, आता ही डायरेक्ट टीप दिल्यामुळे काय होतं, आपलं ब्लाऊज जे आहे का याला डायरेक्ट टीप दिल्यामुळे काय होतं, आपलं ब्लाऊज जे आहे का ते सरळ येतं एकदम परफेक्ट पद्धतीने. म्हणजे आपण या ठिकाणी लुक बनवायला गेलो तर आता लुकचा आपण मग सेप घ्यायचा. लुक बनवायचे कसे, तर हे पूर्ण जो आहे का ही पूर्ण दोन्ही पण बाजू अशा धरायच्या. आता या बाजूने एक आणि या बाजूने एक, असे आपले किती लुक तयार झाले या ठिकाणी. तर आपण मोजून मापून जर कुठलंही काम केलं तर ते परफेक्ट होतं. आता हे आपण दोन पार्ट धरले एकावर एक, तर हा एक लुक झाला आपला आणि हा एक लुक झाला आपला. आता या ठिकाणी हा झाला आपला सेंटरचा लुक या पद्धतीने. आणि त्यानंतर हाच कपडा आहे का हा असा फोल्ड करून घ्यायचा. हा झाला मधला लुक आपला आणि या बाजूचा हा लुक. म्हणजे टोटल या ठिकाणी आपले किती हुक झाले, आपले लुक झाले बसून एक दोन तीन चार पाच, म्हणजे आपले टोटल पाच लुक हुक या ठिकाणी तयार झाले करून. तर या ठिकाणी आपण हा लुक तयार करून घेऊ आणि खूप सुंदर असा अप्रतिम ब्लाऊज तयार झाला आहे. तुम्ही पण करताना काय करायचं, तुम्हाला ब्लाऊज शिवायचे आहेत किंवा शिकायचे आहेत किंवा सगळ्यांचे सगळ्या लेडींचं कमेंट काय असतात, ताई आमच्याकडं कस्टमर नाहीत. पण कस्टमर का नाही, जे बाकीचे शिवताय तुम्ही त्यांच्यासारखे शिवू नका ना. मी तुम्हाला पहिल्यापासून काय सांगितलं, जे बाकीचे शिवतायत त्यांच्यासारखे तुम्ही शिवू नका, काहीतरी वेगळं द्या. कॉमन गावात गल्लीत भरपूर टेलर असतात, ते भरपूर पद्धतीने म्हणजे ब्लाऊज शिवून देतात, पण त्यांचे शोल्डर वेगळे. आपल्या ब्लाऊजमध्ये काहीतरी एक नवीन व्हेरिएशन पाहिजे, नवीनपणा पाहिजे आपल्यामध्ये कामामध्ये, तेव्हा कस्टमर आपल्याकडे येतो मग. आणि तुमच्याकडे जे लेडीजचे ग्रुप्स असतील गावात महिलांचे, त्या ग्रुप्सवर तुम्ही शिवलेले ब्लाऊजच्या डिझाईन्स टाका. पार्लरवाले लेडीज असतील त्यांना सांगा तुम्ही, किंवा एखादं गावातले दुकान असतील त्यांना, म्हणजे ज्या मैत्रिणी असतात आपल्या आता भरपूर, त्यांना पण सांगायचं. एक सुरुवातीला कमी शिलाई देऊन असं व्यवस्थित असं ब्लाऊज तुम्ही शिवून देत चला. एकदा म्हणजे ब्लाऊज शिलाईमध्ये कसं असतं, जास्त आपण बाहेरून ऑनलाईन तर ब्लाऊज शिवायला घेऊ शकत नाही, ब्लाऊज शिवायला घेणार आपण गावातलेच, मग गावातले ब्लाऊज शिवायला घेणार, त्यासाठी माउथ पब्लिसिटी खूप महत्त्वाची आहे. आणि नाही दुसऱ्याचे शिवले आणि शिकायचं जर नसेल तुम्हाला तर पॅटर्न घेऊन स्वतःचे ब्लाऊज शिवा, नाहीतर मग शिका आणि दुसऱ्यांचे पण शिवा.
या पद्धतीने लुक पूर्ण तयार झाला आता हे आपलं. आणि मग आपण त्याच्यामधली जी शिलाई का ती खोलून घ्यायची. आता ही झाली आपली खालची सगळ्यात. आता ही ही जी टीप आहे खालची सगळ्यात लास्टची ती लॉक करून घ्यायची. बऱ्याच वेळ काय होतं, आपण हुक बसवायच्या कस्टमरनी ते हुक घालायच्या वेळेस ते काय होतं, पॅक होऊन जातो. आता या ठिकाणी आपण इथं पण एक पॅक अशी शिलाई देऊन टाकू. चला आता आपले हुक लुक तयार झाले. मी ब्लाऊज तुम्हाला दाखवते परत एकदा मी शिवलं आहे कसं. तर ब्लाऊजमध्ये फक्त कटोरी म्हणून ब्लाऊज नाही आहे, त्यामध्ये वन टक्स आहे, टू टक्स आहे, थ्री टक्स आहे आणि बिना टक्स पण ब्लाऊज आहे. तर आपण जो आता क्लास सुरुवात केलेली त्यामध्ये मी तुम्हाला प्रत्येक ब्लाऊज स्टेप बाय स्टेप शिकवल. तर बघा तुम्ही आता या पद्धतीने. आता हे आपलं ब्लाऊज तयार झालं आहे. हे झालं आपलं टू टक्सचं ब्लाऊज आहे. तर यामध्ये दोन टक्स घेतलेत मी, समोरचा गळा चौकोनी घेतला आहे या पद्धतीने, इकडचा पण समोरचा गळा चौकोनी घेतला आहे आणि घातल्यावर ब्लाऊज खूप छान दिसेल. ही बाही आहे त्याला. तर हा साडीतला कपडा वापरला मी आणि साडीमध्ये ब्लॅक कलर होता म्हणून हा वेगळा घेतला. आणि हा साडीतला ब्लाऊज वापरला म्हणजे कपडा वापरला मी, पाठीमागून बोटनेकचा गळा आहे. तर याचे प्रत्येक ब्लाऊजचे फॉर्म्युले मी तुम्हाला सध्याच्या आपल्या स्टिचिंग क्लासमध्ये देत आहे. तर ज्यांना कोणाला क्लास करायचे असेल त्यांनी मला मेसेज करा आणि ज्यांना कोणाला शिकायचं असेल त्यांनी यूट्यूबवर पाहून शिकू शकता. त्यामध्ये मी पण प्रत्येक फॉर्म्युला दिला आहे. तर धन्यवाद. कसं वाटलं ब्लाऊज नक्की कमेंट करून सांगा मला.